परमेश्वराच्या भजनाला सुरुवात करतोय, कारण शून्यातनं शून्य गेलं बाकी राहिला शून्य, शून्यातनं शून्य गेला बाकी राहिला शून्य. आणि या काळा चौकी नगरीत भजन करायची संधी मिळाली, हेच आमचं भाग्य, हेच आमचं पुण्य आणि हेच आमचं भाग्य, नाही काय? प्रथमतः परमेश्वराचं भजन आणि त्यानंतर तुमचं मनोरंजन भजनाच्या माध्यमातून होणार, त्यात काय वाद नाही. अतिशय सुंदर अशी जोडी या ठिकाणी उदय पारकर बुवांच्या कृपा आशीर्वादाने, कोकम साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी आलोय. आणि चिंता करायची नाही गरज, जोपर्यंत आपल्या पाठीशी भोसले साहेबांचा आशीर्वाद आहे तोपर्यंत 100% आजची रात्र ही 100% तुमच्या आनंदाची आणि मनोरंजनाचीच होणार. प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण, बुवानी जसं सांगितलं तसं प्रथमतः भजन करू आणि त्यानंतर पुढे चालू. नाहीच आहे जागेवर बाबा. हॅलो, हे दादा बाहेर गेले. एकदा जोरदार टाळ्या माझ्या साऊंडवाल्यांसाठी होऊ द्यात. उत्कृष्ट साऊंड या ठिकाणी आम्हाला लाभलाय, तुमचे मनपूर्वक आभार मानतोय आणि परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय की तुमचा साऊंड संपूर्ण महाराष्ट्रभर याच्यापेक्षा मोठ्या पद्धतीने जिकडे तिकडे वाजू देत, मात्र थोडं आमच्यावर लक्ष ठेवा म्हणजे झालं. मना लागो रे लागो रे, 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 मना लागो रे लागो रे माझे गुरु वचनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु वचनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु वचनी, मन लागो रे लागो रे, ए मना मना लागो रे लागो रे माझे.
रखुमाजी पेरणी करी, रखुमाजी पेरणी करी, माझा पांडुरंग नागरधरी, माझा पांडुरंग नागरधरी, एकी पंढरी. माझी एकी पंढरी, रखुमा माझी, माझा पांडुरंग नागरधरी, माझा पांडुरंग नागरधरी, एकी पंढरी माझी, माझी एकी पंढरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, गुरुर्साक्षात् गुरुर्साक्षात् तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरवे नमः. पुंडलिका वरदे. श्री ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ, श्री गजानन, श्री दत्तात्रय, सद्गुरु स्वामी समर्थ, छत्रपती शिवाजी हरी या रा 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 रा. श्री कालिका, श्री भवानी, श्री वराळी, बजरंग, सुप्रसिद्ध भजनी संगीत रत्न गुरुवर्य श्रीधर मुणगेकर. धन्यवाद. या ठिकाणी एक भजनप्रेमी नव्हे तर संपूर्ण भजनी क्षेत्रामध्ये वावरणारे असा पांडुरंगाचा अवतार ज्याला आम्ही बोलतो ते आमचे नंदू नाईक मालाडवरून या ठिकाणी आले. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन देत. लक्षात घ्या, त्यांच्यामध्ये ना एक पांडुरंगाचं रूप लपलेलं आहे, ते नंतर सांगतो. कारण सर्वात प्रथम जर कोणी कोकणी महोत्सव जर चालू केला असेल सर्वात प्रथम तर माझ्या शिवसैनिकांनी, लक्षात घ्या. आणि आपल्या कोकणाची खरी परंपरा, आपल्या कोकणी लोकांना एकत्र आणून आपल्या कोकणामध्ये काय भेटतंय, आपल्या कोकणामध्ये कोणती कला, कोणते कोणते कलाकार आहेत, काय काय कला केल्या जातात, ह्या सर्वात प्रथम जर मुंबईमध्ये जर कोणी करून दाखवलं असेल तर माझ्या शिवसैनिकांनी, लक्षात घ्या. आणि कोकण म्हटल्यानंतर पिटी आणि सुकाट इलाज नाही काय, कित्येक वेळा माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपाशी राहिल्या असतील. आणि कधी ज्या दिवशी पिटीने सुकाटाचा जेव्हा जेवण केला जातं ना तेव्हा घरवाले दोन घास अधिक जेवतात नाही का. आताच काय हा थंडी किती आणि एवढ्या थंडीमध्ये सुद्धा मायबाप जनता जनार्दन एवढ्या आतुरतेने या ठिकाणी भजनाला बसलेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ देत. माता भगिनी सुद्धा या ठिकाणी भजनामध्ये आहेत. तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतोय. कारण काय ती थंडी, काय ती थंडी आणि घरी गेल्यानंतर ढीगभर भांडी, तरी पण तुम्ही या ठिकाणी बसलात नाही काय. कारण शिवसेना, शिवसेना बोलल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा त्या ठिकाणी आहे नाही काय, आपल्याला आशीर्वाद लाभलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा. कारण शिवशाही म्हणजे काय, तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी या काळ्या मातीला म्हणलं होतं, आई छत्रपती शिवाजी महाराजांनी या काळ्या मातीला मानलं होतं आई. डोळ्यात दिसणारी प्रत्येक स्त्री छत्रपतींना दिसत होती ताई. हिंदू मुस्लिम होते भाई भाई, हिंदू मुस्लिम होते भाई भाई, जाती धर्मात कधी भेदभाव केला नाही. अशी होती माझ्या शिवरायांची शिवशाही, शिवरायांची शिवशाही, शिवरायांची शिवशाही. नाही काय साधी गोष्ट नाही होती. माझे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे सुद्धा कट्टर होते. 2.5 तास यमाला जाग्यावर थांबवण्याची ताकद बाजी प्रभूंकडे होती नाही काय. आधी लंडन कोंढाण्याचं आणि मग लग्न रायबाचं म्हणणारा माझा तानाजी मावळे नाही काय. असे फितूर झालेले नव्हते. एकच सांगू शकतो, फितूर झाले लाख तरी झुंज आम्ही देणार, फितूर झाले लाख तरी झुंज आम्ही देणार, गद्दारांना गाडून शिवसेना पुढे नेणार, गद्दारांना गाडून शिवसेना पुढे नेणार. गेले ते कावळे, गेले ते कावळे आणि राहिले ते मावळे. अखेरच्या श्वासापर्यंत फक्त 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 शिवसेना, फक्त शिवसेना, फक्त शिवसेना. वारण बुवा घर हा थोडेसे लेट झालो, बाकी काय नाही असं ते, कारण घाबरायची गरजच नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आम्ही भगवा झेंडा घेऊन हाती, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आम्ही भगवा झेंडा घेऊन हाती, नाही कुणाची भीती. आमचा बाप आहे छत्रपती, आमचा बाप आहे छत्रपती, आमचा बाप आहे छत्रपती. या ठिकाणी सन्माननीय अंकुश गुरव साहेब यांच्याकडनं आमच्यासाठी 1000 रुपयाचं पारितोषिक आलं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ द्या. कारण स्वराज्याची निर्मिती करताना राजाने विचार केला नव्हता जाती आणि पातीचा. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने विचार केला नाही जाती आणि पातीचा. मावळ्यांच्या तलवारीपुढे नखरा चालत नव्हता साडेसातीचा. आणि मातीसाठी लढाईला जाताना मावळा विचार करत नव्हता दिवस आणि रात्रीचा. कारण अभिमान होता त्यांना या माझ्या मावळ्याला लाल मातीचा, लाल मातीचा, लाल मातीचा. नाही काय. या ठिकाणी सन्माननीय राजाराम लिंगायत बुवा या ठिकाणी आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार मानतोय. त्यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी येऊन या खुर्चीचा मान राखायचा आहे. या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलल्याबद्दल सन्माननीय अंकुश गुरव साहेब यांनी 1001 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. मनपूर्वक आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कारण थांब जरा, भजन पहिले भजन घ्या. प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण, नंतर भुवनकडे वळूया. कारण विषारी सापाला नाग म्हणतात, विषारी सापाला नाग म्हणतात, संगीतातील गाण्याला नाग म्हणतात. आणि या काळा चौफीमध्ये जन्माला येतो त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचाच मावळा म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचाच मावळा म्हणतात. कारण वाघाचं कातडं घालून कुणी वाघ होत नाही, वाघाचं कातडं घालून कुणी वाघ होत नाही. मात्र माझ्या शिवसैनिकांचा नाद केला तर अंगावर कातडं सुद्धा शिल्लक उरत नाही, अंगावर कातडं सुद्धा शिल्लक उरत नाही आणि अंगावर कातडं सुद्धा शिल्लक उरत नाही. प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण. बुवानी सांगितलंय, सूर्यचंद्र असेपर्यंत बाळासाहेब ठाकरेंचं नाव राहणार हो. मी तर म्हणतोय बाळासाहेब ठाकरेंचं नाव असेपर्यंत चंद्र सूर्य तारे राहणार. बाळासाहेब ठाकरेंचं नाव असेपर्यंत चंद्र सूर्य तारे राहतील. भजन करून भजन करून बडबड करण्यापेक्षा बडबड करून भजन केलेलं चांगलं असतं. म्हणून प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण 100% मनोरंजन होणार, कारण बुवा काय कमी नाही. रूपकच्या अगोदर सांगणार बुवांबद्दल थोडंसं. अतिशय सुंदर असा बुवांचा आवाज, भजन तेवढ्याच ताकदीने बुवाने केलेलं आहे. प्रथमतः परमेश्वराचं भजन नाही काय, कारण या ठिकाणी माझे मायबाप भजन श्रोते बसले, ते भजनाचे सुद्धा तेवढेच आतुरतेने वाट पाहतायत. काळ्या टी शर्टवाले घाबरायचं नाही, हा रात्र आपलीच, अजिबात चिंता नाही करायची. अरे प म नि प नि जा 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 नि प नि प म प म रे मरे मरे नि जा आ गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाच नाच रे गजानना, वाजे मृदुंग टाळ वीणा, रे नाचत वाजे मृदुंग टाळ वीणा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती नाच नाच रे गजानना, वाजे मृदुंग टाळ वीणा, रे नाचत गौरी गणा, वाजे मृदुंग टाळ वीणा.
जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. हा. सा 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 नि सा नि प म प प प म प म रे म रे म प नि सा रे म प नि सा प नि. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. नि सा रे म प म नि प म रे म प नि प म प नि सा रे रे म रे सा नि प नि रे सा. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. प म रे सा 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 रे सा नि नि सा रे म प म रे नि सा. रे म प प प म प नि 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 प नि रे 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 सा रे नि सा. जय जय राम जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम. मोरा मुकुटा पीतांबरधारी मोर मुकुट पीतांबरधारी. अरे प म नि प नि सा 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 नि प नि प म प म रे म रे नि सा. आ आ आ जनाईच्या जात्यावरी गाऊनी गाणी पांडुरंग गेला वेचावयाशेनी. जनाईच्या जात्यावरी गाऊनी गाणी पांडुरंग गेला वेचावयाशेनी. पांडुरंग गेला वेचावयाशेनी. पांडुरंग गेला वेचावयाशेनी. जनी म्हणे देवाता, जनी म्हणे देवाता काय देऊ न्यारी, पंढरीचा राणा येतो जनाईच्या घरी. आला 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 आ आ भक्तांचा कैवारी कैवारी, भक्तांचा कैवारी कैवारी. मोर मुकुट पीतांबरधारी, भक्तांचा रे तू कैवारी. जय जय राम, जय जय राम, जय जय राम. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.